बावीस वर्षाची परंपरा जपत बदलापुरात यंदाही आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय पाच जानेवारी ते बारा जानेवारी असे आठ दिवस गांधी चौकातील मराठी शाळेच्या क्रीडांगणावर हा कीर्तन महोत्सव रंगणार आहे या कीर्तन महोत्सवात राज्यभरातील नामवंत कीर्तनकार उपस्थित राहणार आहे पाच जानेवारीला मांजरलीतल्या गणेश चौकातून दिंडी सोहळ्याला सुरुवात होईल आठ दिवस चालणाऱ्या या सोहळ्यात ह प पुरुषोत्तम महाराज पाटील विशाल महाराज इंद्रजित महाराज रसाळ पांडुरंग महाराज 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 पोपट पाटील विक्रांत पोंडेकर ज्ञानेश्वर शिंदे अशा नामवंत कीर्तनकारांचं कीर्तन ऐकण्याची संधी बदलापूरकरांना मिळेल बारा जानेवारीला रविवारी कार्यालयाच्या कीर्तनाने या महोत्सवाची सांगता होईल ह भप विनोदाचार्य प्रकाश महाराज बोदले यांच्या कीर्तनानं या सोहळ्याचा समारोप होईल सध्या मोबाईलने तरुणाईच्या मनाचा ताबा घेतलाय त्यामुळे गुन्हेगारीचं प्रमाण गुन्हेगारी कीर्तन महोत्सवाच्या माध्यमातून तरुणाईत आध्यात्मिक विचार रुजवण्यासोबत प्रयत्न आहे अशी प्रतिक्रिया आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे अंबरनाथ तालुका राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाच्या वतीने गेल्या बावीस वर्षापासून बदलापूर मध्ये एक हा कीर्तन महोत्सवाचा कार्यक्रम आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या आणि नागरिकांच्या सहकार्याने होतो आहे आणि निश्चितपणे बावीसव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना यावर्षी कीर्तनकारसुद्धा आपण चांगल्या प्रकारची निवड करून राज्यामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे ज्यांच्या कीर्तनासाठी हजारो लोकांची गर्दी होते अशा चांगल्या कीर्तनकारांना आपण बदलापूरमध्ये माझ्या नागरिकांसाठी आपण ही एक चांगली पर्वणी आणलेली आहे या कीर्तनाचा लाभ सगळ्यांनी घ्यावा यासाठी खऱ्या अर्थाने माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती राहील की दोन हजार पंचवीसची सुरुवात ही बदलापूरमध्ये एका चांगल्या विचारातून व्हावी आपली संस्कृती खऱ्या अर्थाने जपण्यासाठी आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि वेगवेगळ्या विचारातून जे आपल्याला चांगल्या प्रकारचे बोध दिले जातात त्या बोधामधून आपण आपल्या परि परिसरामध्ये आपल्या भागामध्ये एक चांगलं वातावरण निर्मिती करण्यासाठी सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी सगळ्या जनतेला विनंती करतो पाच तारखेपासून बारा तारखेपर्यंत रोजच कीर्तनाचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो